त्याने तिला पाहिलं आणि बघता क्षणीच त्याला ती आवडली ती होतीच तशी लाखात एक उठून दिसणारी हजारोमध्ये आपली स्वतःची छाप सोडून जाणारी बोलके डोळे सुंदर काया तिला बघताच त्याला एकोणीसशे बेचाळीसची अ लव्ह स्टोरी मधलं एक लडकी को देखा तो ऐसा लगा हे गाणं आठवलं थोड्या वेळासाठी तो आपले भानही विसरला जणू ही ती स्वप्न सुंदरी जिची तो इतके दिवस आतुरतेने वाट पाहत होता एकटक तिच्याकडे बघत असताना आपण कुठे आहोत याचाही त्याला विसर पडला होता आणि पाहता पाहता गर्दीमध्ये ती कुठेतरी हरवली तिने त्याच्याकडे अगदी चुकूनही बघितलेलं नव्हतं ती दिशेनाशी झाल्यानंतर तो ही वाहनावर आला आणि तिला शोधू लागला पण ती गेलेली होती आता दिवस रात्र तो तिचा शोध घेऊ लागला कुठल्या तरी बसमध्ये ती दिसेल कदाचित एखाद्या शॉपिंग मॉलमध्ये दिसेल असं त्याला वाटत राहायचं फेसबुकवर तर कितीतरी प्रोफाईल तिला शोधण्यासाठी तो बघत असे फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर कुठेतरी ती सापडेल या आशेने तो दिवस रात्र तिचा शोध घेत होता नाव माहीत नाही कुठे राहते हे माहीत नाही कुठून आली होती कुठे गेली काय करते काही काही माहीत नाही पण तरीही त्याचा शोध सुरूच होता वेड मन दुसरं काय म्हणणार याला तिला शोधण्याच्या नादात तो सर्व काही विसरत चालला होता स्वतःकडे दुर्लक्ष करू लागला घरात कोणाशी नीट बोले ना ऑफिसमध्ये कामात लक्ष लागेना जेवणाच्या वेळेत सुद्धा ती कुठे सापडते का यासाठी जेवण सोडून कॉम्प्युटर मोबाईलमध्ये डोळे गाडू लागला आणि या सर्वांचा जो परिणाम व्हायला हवा होता तो झालाच एक दिवस ऑफिसला जाताना चक्कर येऊन पडला आणि बेशुद्ध झाला काही लोकांनी जवळच्या हॉस्पिटलमध्ये भरती केला म्हणतात ना अगर किसी को सच्चे दिलसे चाहो तो पूरी कायनात आपसे मिलाने के लिए जुट जाती है शुद्धीवर येतात समोर साक्षात ती त्याला दिसली सफेद ॲप्रॉन गळ्यात स्टेथास्कोप आणि हातात कसले रिपोर्ट्स तिला पाहताच खाडकन उठून बसला अरे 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 जरा हळू कसं वाटतंय आता तिने तिच्या मंजूळ आवाजात विचारलं तुम्ही भेटलात आता एकदम छान वाटतंय आणि त्या त्याने तिला एका दमात सर्व काही सांगून टाकलं त्याचं बोलणं ऐकून ती अगदी मनसोक्त हसली चला म्हणजे आता तुमची सुट्टी करायला हरकत नाही आणि परत कोणासाठी इतका वेळेपणा करू नका इतकं बोलून तिने नर्सला त्याचे डिस्चार्ज पेपर आणि फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला सांगितल्या जाताना त्याने तिचा मोबाईल नंबर घेतला आणि तिला फोन किंवा मॅसेज करण्याची परवानगी पण घेतली आता त्याचा शोध थांबला होता आता तो भविष्याची स्वप्ने रंगवू लागला त्या दोघांची छान मैत्री झाली होती तो एका कंपनीमध्ये मोठ्या पदावर काम करत होता चांगला पगार स्वतःचं घर स्वभावाने अतिशय मन मिळावं म्हणजे मुलींना जसा हवा असतो असाच होता तो तिलाही तो आवडला एकमेकांचे स्वभाव आवडले पटले आणि एके दिवशी तिने त्याला तिच्याही प्रेमाची कबुली दिली त्या दिवशी त्याला आकाशही ठेंगणे वाटू लागले जगातला सर्वात सुखी माणूस म्हणजे मीच असं त्याला भासू लागलं खूपच खुश होता तो जेव्हाही ती त्याला आय लव यू म्हणायची तेव्हा तेव्हा त्याला आत्यानंद होत होता जणू काही तो हवेतच उडायचा एकंदरीत छान सुरू होतं सर्व काही पण का कुणास ठाऊक पुढे हळूहळू तिने त्याच्याशी बोलणं कमी केलं आता ती त्याच्या मॅसेजलाही उत्तर देत नव्हती तो मात्र इकडे झुरत होता माझं काही चुकलं का असंही विचारून झालं पण काहीच प्रतिक्रिया न देता ती सरळ दुर्लक्ष करत राहिली या सर्व प्रकाराने अस्वस्थ झालेल्या त्याने पुन्हा एकदा स्वतःकडे दुर्लक्ष केले स्वतःला त्रास करून घेऊ लागला ती असं का वागत आहे हे त्याला कळेना त्याने तिला प्रत्यक्ष भेटण्याचासुद्धा प्रयत्न केला पण तिच्याकडून अपेक्षित प्रतिसाद त्याला मिळत नव्हता आणि मग पुन्हा एकदा व्हायचा तोच परिणाम झाला ऑफिसमध्ये जात असताना गाडीला अपघात झाला आणि त्यात तो गंभीर जखमी झाला पुन्हा एकदा तेच हॉस्पिटल तीच डॉक्टर पण यावेळी तो तिला बघून उठण्याच्या अवस्थेत नव्हता त्याची ती परिस्थिती बघून तिलाही वाईट वाटले पण इथे आता भावनेपेक्षा कर्तव्याला प्राधान्य देणे गरजेचं होतं तिने तेच केलं तिच्या स्पर्शात त्याला कुठेही मायेची प्रेमाची जाणीव होत नव्हती तिच्यासमोर होती ती एक डॉक्टर जी फक्त आपलं कर्तव्य बजावत होती तो अजून खचला आणि अखेर त्याने तिला बघताच आपले डोळे मिटले ते कायमचे आणि मग तिच्याही भावनांचा बांध फुटला आणि तिने हंबारडा फोडला डोळे मिटत असताना तो तिच्याकडून काही अनुत्तरित प्रश्नाची उत्तरे मागत होता तिलाही ते कदाचित कळत होतं पण वेळ निघून गेली होती तो तिला सोडून कायमचा निघून गेला होता